आपल्या सौर प्रकल्पासाठी clutch wire खरेदी करणे थांबवा. याला पटकन गंज लागतो आणि याची गुणवत्ता ही टिकण्याजोगती नाही आहे. मग clutch wire खरेदी करू नये तर खरेदी काय करावे? कृषी स्टोअरमध्ये मी निखिल आपले स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. क्लच वायरची गुणवत्ता, त्याचा टिकाऊपण आणि घसरणारी गुणवत्ता या विषयासंबंधीचा आजचा हा व्हिडिओ आहे. आपण क्लच वायरचे आयुष्य कसे वाढवू शकतो या संबंधीचे काही टिप्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. clutch wire बाबतीच्या समस्या. अलीकडच्या काळामध्ये बरेचसे शेतकरी क्लच वायरच्या गुणवत्तेबद्दल भरपूर प्रमाणामध्ये तक्रारी येत आहे. एकेकाळी आम्ही सुद्धा क्लच वायरचा प्रचार करत होतो, परंतु आता काळ बदललेला आहे आणि गुणवत्ता पण बदललेली आहे. बाजारात स्वस्त व कमी किमतीचे clutch wire उपलब्ध असल्यामुळे क्लच वायरची गुणवत्ता पूर्णपणे ढासळलेली आहे. खरं सांगायचे झाल्यास उत्पादक क्लच वायरच्या गुणवत्तेकडे लक्ष देत नाही आहे. आमचा जुना क्लच वायरचा व्हिडिओ 20 लाख लोकांनी पाहिलेला आहे. तो व्हिडिओ आमचा खूप हिट गेलेला होता, परंतु काळानुसार गुणवत्तेमध्ये बदल झालेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये जे आम्ही तुम्हाला मार्गदर्शन केलेले आहे ते अपुरे आहे. म्हणून हा एक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी, नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आता बाजारात अनेक खेळाडू उतरलेले आहे. क्लच वायरच्या किमती घसरलेल्या आहे, त्यापेक्षा त्याची गुणवत्ता सुद्धा घसरलेली आहे. आता तुम्ही यावर काय करू शकता? क्लच वायरची गुणवत्ता वाढवण्यासाठी काही टिप्स. सर्वप्रथम आपल्या विद्यमान क्लच वायरची आयुष्य वाढण्यासाठी काही टिप्स सांगित आहेत. सर्वप्रथम तुम्ही clutch wire खरेदी करताना झिंक कोटेड clutch wire खरेदी करा. आमच्याकडे आम्ही प्रीमियम क्वालिटीचा झिंक कोटेड clutch wire विकतो. त्यामध्ये छोट्या छोट्या 12 तारा असतात, त्यामुळे ते अधिक काळ टिकू शकते. पूर्वी आम्ही clutch wire 2 रुपये प्रति मीटर प्रमाणे विकत होतो, परंतु बाजाराच्या वाढत्या महागाईमुळे आता त्याचा दर 2 रुपये 50 पैसे झालेला आहे. क्लच वायरचे अधिक संरक्षण करण्यासाठी तुम्ही पावसाळ्यापूर्वी त्याला तुम्ही ग्रीसचे कोटिंग लावू शकता, त्यामुळे तुमच्या क्लच वायरची आयुष्य हे दुप्पट होते. परंतु प्रामाणिकपणे सांगायचे झाल्यास हा उपाय दीर्घ आयुष्यासाठी नाही आहे. हा उपाय फक्त तात्पुरत्या 1 किंवा 2 वर्षासाठी हा उपाय चालतो. क्लच वायरपेक्षा चांगला दुसरा पर्याय कोणता? दुसरा चांगला पर्याय म्हणजे ACSR high tensile wire. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ACSR high tensile wire म्हणजे काय?
ACSR high tensile wire म्हणजे ॲल्युमिनियम कंडक्टर स्टील रेनफोर्स. हा वायर ॲल्युमिनियम आणि स्टीलच्या मिश्रणापासून बनलेला आहे, त्यामुळे या वायरची आयुष्य खूप चांगलं आहे. हा वायर ॲल्युमिनियम आणि स्टीलच्या मिश्रणापासून बनलेला आहे, ज्यामुळे या वायरामधून उत्कृष्ट वीज वाहन आणि टिकाऊपणा या वायरामध्ये तुम्हाला मिळतो. क्लच वायर आणि नॉर्मल जिया वायरपेक्षा ACSR high tensile वायरची गुणवत्ता खूप चांगली आहे. आता आपण किमतीबद्दल बोलूया. ACSR HT wire हा तीन टाईपमध्ये येतो. पहिला टाईप 2.59 mm, दुसरा टाईप 2 mm आणि तिसरा टाईप म्हणजे 1.59 mm. 1.59 mm HT वायरची किंमत ₹1.93 मीटर दराने तुम्हाला मिळतो. ACSR 1.59 mm ची किंमत ही ₹1.93 मीटर एवढी किंमत आहे, जे सध्या क्लच वायरच्या किमतीपेक्षा खूप कमी आहे. इतर गेजच्या किमतीसाठी तुम्ही हा व्हिडिओ थांबून स्क्रीनवर दिलेल्या की वायरचे किमतीचे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता बोलूया या वायराच्या लाईफ बद्दल. क्लच वायर साधारणतः 2 ते 3 वर्ष टिकतो, परंतु ACSR high tensile wire हा 15 ते 20 वर्ष टिकतो. याचे आयुष्य क्लच वायर पेक्षा 10 पट याचे आयुष्य जास्त आहे. हा वायर मोठ्या प्रमाणात विद्युत ग्रीडसाठी वापरला जातो. तुम्ही सुद्धा पाहिलेले असेल की जे आपल्या परिसरामधील विद्युत वाहिनीचे टावर असो किंवा मोठे मोठे विद्युतचे प्रोजेक्ट असो, यामध्ये हा वायर प्रामुख्याने वापरला जातो. तर याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की याचे आयुष्य किती आहे. आता बोलूया याच्या स्ट्रॉंगनेस बद्दल, म्हणजे शक्ती चाचणी परीक्षण. आम्ही clutch wire, normal GI wire आणि ACSR high tensile wire या तिन्ही वायरांची टेस्टिंग केलेली आहे. जे येणारे परिणाम आहे ते चकित करणारे परिणाम होते. 1.59 mm चा क्लच वायर हा साधारणतः 107 किलो फोर्सवर तुटतो, परंतु ACSR HT wire 1.59 mm हा वायर 307 किलो फोर्सवर तुटतो. या दोन्ही वायराची तुलना केल्यास हा क्लच वायरच्या 124 पटीने अधिक स्ट्रॉंग आहे. हा वायर क्लच वायरपेक्षा 124 पटीने मजबूत आहे आणि किमतीत सुद्धा कमी आहे. अगदी 2 mm जाडीचा नॉर्मल टाटा वायर सुद्धा 160 किलो फोर्सवर तुटतो. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, यामधला 2.59 mm चा HT wire हा तब्बल 805 किलो फोर्सवर तुटतो.
या कुंपणामध्ये हत्ती, अस्वल आणि वाघ या प्राण्यांसाठी सुद्धा तुम्ही ह्या कुंपणामध्ये वापर करू शकता. या वायराच्या शक्ती चाचणीबद्दल तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असल्यास तुम्ही हा व्हिडिओ थांबा आणि समजून घ्या. या व्हिडिओचा शेवटला सारांश म्हणजे हा वायर क्लच वायरपेक्षा कमी किमतीचा आहे आणि क्लच वायरपेक्षा याचे आयुष्य पण जास्त आहे आणि याचा टिकाऊपणा सुद्धा जास्त आहे. या वायरामध्ये 190 ते 200 GSM चे झिंक कोटिंग वापरलेले आहे आणि हा वायर पूर्णपणे जंग प्रतिरोधक आहे. या चाचणीनंतर आम्ही तुम्हाला आत्मविश्वासाने सांगू शकतो की तुम्ही clutch wire वापरणे बंद करा. ACSR ST wire बद्दल तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हा वायर तुम्हाला खरेदी करायचे असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल करून आमच्या वायरबद्दल माहिती घेऊ शकता आणि आपली ऑर्डर पण देऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही नक्की सांगा. कृषी स्टोअरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.